नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेव्हन राऊंड इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. उठा उठा, दिवाळी झाली, आता आपल्या मुला मुलींची वेळेत विवाह स्वप्नपूर्ती करून देण्याची वेळ सुरू झाली. आज मी तुमच्यासाठी अशी एक माहिती घेऊन आले आहे जी तुमच्या आयुष्यात आनंदाचे नवे रंग भरू शकते. माळी समाजातील सर्व अविवाहित तरुण तरुणी आणि त्यांच्या आदरणीय पालकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. माळी समाजाचा ऑनलाईन वधूवर आणि पालक परिचय मेळावा लवकरच आयोजित केला जाणार आहे. होय, हा एक असा अनोखा प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्ही तुमच्या जोडीदाराचा शोध ऑनलाईन पद्धतीने घरी बसून करू शकता. व्ही एस मॅट्रिमोनी विवाह स्वप्नपूर्ती या विवाह संस्थेने आयोजित केलेला हा एकशे तेरावा ऑनलाईन वधूवर परिचय मेळावा आहे. आधुनिक पद्धतीने मुला मुलींना पाहण्याची आणि त्यांच्याशी जोडले जाण्याची संधी तुम्हाला या वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून मिळणार आहे. बदलत्या वेळेनुसार आता तुम्ही घर बसल्या तुमच्या सोयीनुसार संभाव्य नातेसंबंध पाहू शकता आणि तुमच्या जीवनसाथीची निवड करू शकता. चला जाणून घेऊया या वधूवर मेळाव्याबद्दल काही विशेष माहिती. या मेळाव्याची तारीख आणि वेळ कोणती आहे असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. हा खास मेळावा आयोजित केला जात आहे शनिवारी वाजता. आपल्या डायरीत ही तारीख आणि ही वेळ नक्की नोंदवून घ्या, कारण हे तुमच्या भविष्यासाठी एक महत्वाचे पाऊल ठरू शकते. तुमच्या मनात आणखीन एक प्रश्न निर्माण झाला असेल की या मेळाव्याची खासियत काय आहे. हा एक खाजगी, सुरक्षित आणि अत्यंत उपयोगी उपक्रम आहे. तुम्हाला एक सुरक्षित व्यासपीठ दिले जाईल जिथे तुम्ही कोणत्याही संकोचाशिवाय आपले मत मांडू शकता आणि सुयोग्य जोडीदार शोधू शकता. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यात मुक्ततेने सहभागी व्हा, म्हणजेच तुम्ही कोणत्याही शुल्काशिवाय यात सहभागी होऊ शकता. माळी समाजाच्या सेवेतील हा एक छोटासा प्रयत्न आहे जेणेकरून माळी समाजातील तरुणांना योग्य जीवनसाथी मिळू शकेल. यामुळे या संधीला दुर्लक्षित करू नका. हा तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्वाचा निर्णय असू शकतो. स्क्रीनवर दिलेल्या नंबरला सेव्ह करून आपला फोटो व बायोडेटा लगेच पाठवा. या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. तर मग वाट कसली पाहताय? शनिवारी रात्री आठ वाजता माळी समाजाच्या ऑनलाईन वधूवर आणि पालक परिचय मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आपल्या स्वप्नातील साथीदाराचा शोध पूर्ण करा. मला आशा आहे की हे व्यासपीठ तुमच्यासाठी आनंदाचे दार उघडेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल सेव्हन राऊंड्स Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.